हे बघा मित्र, आज बारा तीन दोन हजार पंचवीस आणि या मेहकरचं नाव राष्ट्रमाता जिजाऊ नगर करण्यात यावं म्हणून आम्ही आज इथं उपोषणाला बसलेलो आहे. आणि दवाखाना झवर क्लिनिक, तुळजाई क्लिनिक, झवर क्लिनिक या लोकांनी मला इथं पेंडाल टाकू दिलं नाही, मला बसू दिलं नाही, मला नाविलाजानं मित्र हो अशा ठिकाणी इथं बसावं लागलं बगर पेंडॉल टाकायचा उपोषणामध्ये. आणि हा रोड आहे, ही पोलिसाची कॅबिन आहे इथं लावलेली आहे. आणि या नाल्या आहेत, तुम्हाला दाखवतो मित्रा, या नाल्या आहेत, नाल्याच्या समोर दुकान आहेत सोड्यावाल्याचं, पानटपरीवाल्याचं, फ्रूटवाल्याचे, नाल्याच्या समोर. आणि समोर हा जिजाऊ चौक. आणि सकाळी मी साडेआठ वाजेला आलो इथं पेंडाल टाकायच्या भावनेनं मला इथं उपोषणाला बसायचं होतं, त्यांनी मला बसू दिलं नाही. पोलीस प्रशासनाकडे गेले, तिथून आले आणि नंतर पोलीस प्रशासनानं सेटलमेंट करून मला बसू दिलं उपोषणाला. नाल्याच्या समोर. अरे वा रे वा, जिजाऊ चौक मेहकर, धन्यवाद रे भाऊ. आणि पूर्ण तो स्टोरी दाखवतो. हे बघा, राष्ट्रमाता जिजाऊचा फोटो रस्त्यात, वर कमान आहे मा जिजाऊची. आणि या जिजाऊ चौकामध्ये, या जिजाऊ चौकामध्ये बिलकुल स्पॉट नाही आहे आज बसाय उठायला. ही कमान फक्त, बाकी काही नाही. नाल्याच्या समोर दुकान आहेत. हे सरळ मागच्या दुकानवाले या दुकानदाराकडून काय करतात ते मला नाही माहीत, पण हे नाल्याच्या समोर दुकान आहेत आणि कोणाच्या आशीर्वादानं आहेत. हे बघा जिजाऊ चौक, ठीक आहे. हे आपल्या बल्ल्या आम्हाला पेंडाल टाकू दिलं नाही या ठिकाणी. त्याचे सर्व पुरावे आहेत आपल्या तो. हे बघा आपली ताडपत्री, हे फोटो, हे आपलं लिगली पद्धतशीर. आणि हे आपलं बॅनर आपल्याला इथं लावावं लागलं. हे आपल्या मागण्या आहेत मित्र. हे आपलं बॅनर आहे, बॅनर, हे बघून घ्या आपलं बॅनर. आणि झवर क्लिनिक दवाखाना डॉक्टर गोविंद झवर चर्मरोग चिकित्सा फॅमिली फिजिशियन करून हे मिळाल. यांचा बोर्ड बा कुठे येता? हा जिजाऊ चौकाची कमान आणि हा बोर्ड बघा यांचा कुठे येता. हा टोटल जिजाऊ चौकाच्या कमानीच्या समोर यांचे बोर्ड आहेत, बरोबर. आणि आपला हा आमरण उपोषणाचा बॅनर लावण्यासाठी यांनी आपल्याला प्रॉब्लेम केला, फोटो मांडू देऊन नाही राहिले. हे जे बॅनर घेणार सर्व नगरपालिका प्रशासन, पोलीस प्रशासन, हे यांचे बॅनर काढून घेण्यात यावे. हे रस्त्यात यांच्या गाड्या उभ्या राहतात, हे सर्व टोटल काढून घेण्यात यावा. हे नालीच्या समोर हे बघा, नालीच्या समोर या लोकांचे दुकान आहेत जिजाऊ चौकामध्ये. मला यांनी मेहकरमध्ये जिजाऊ चौकामध्ये इथं उपोषणाला बसू दिलं नाही. मला शिवीगाळ केली, मला धमकी दिली या लोकांनी. हे बघा, रोडवर बसायचं काम पडून राहिलं मित्रांनो मला. बरोबर. आमच्या काही मागण्या आहेत. या मेहकर शहरामध्ये दादागिरी, अतिक्रमण, अनलिगली धंदे भरपूर वाढलेले आहे. या संदर्भात आमच्या मागण्या आहेत. जय जिजाऊ, जय शिवराय, जय संभाजीराजे.